नवापूर. चालत्या बसमधून महिलेने केली हजारो रुपयांची चोरी, मग काय झाले? महिलांनो सावधान, बसमधून प्रवास करताय? मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. नवापूर बस स्थानकावरून निघालेल्या वापी जळगाव बसमध्ये एका महिलेने महिला प्रवासीच्या पर्समधून हजारो रुपये चोरल्याची घटना घडली. कंडक्टरच्या सावधगिरीने चोरट्या महिलेचा पर्दाफाश झाला.
प्रवीण लहू रायसिंग.
हां, हां.
आम्ही एक बस स्टँडवरून, नवापूर बस स्टँडवरून निघालो. त्याच्यानंतर मग त्यांनी त्या प्रवासीने मला, लेडीज प्रवासीने विचारलं, "धानोरा जाते का?" मी नाही सांगितलं. मग आम्ही तिला स्टेट बँकेजवळ उतरवलं त्या प्रवासीला. त्यानंतर मी मावशीला विचारलं की म्हटलं, "काय झालं मावशी तुमच्या याच्यामध्ये? चेक करून घ्या, पाकिट वगैरे काय हरवलं आहे का?" ठीक आहे, मी चेक केलं तर काही नव्हतं, म्हणजे हरवलेलं होतं, चोरलेलं होतं. नंतर आम्ही खाली उतरून बघतो तर ते गायब झाले.
बरं, मग कसं काय पकडलं तिला?
दुसऱ्या बाकीच्या लोकांनी पकडलं.
बरं, तक्रार दिली पोलीस ठाण्यात?
नवापूर शहरात नुकताच चोरीचा प्रकार समोर आला आहे. एक महिला नवापूर बस स्थानकावरून वापी जळगाव बसमध्ये प्रवेश करते. कंडक्टरच्या मागील सीटवर एका महिला प्रवाशाच्या बाजूला बसून पर्समधून पैसे काढण्यासाठी विविध प्रयत्न करते. नवापूर बस स्थानक ते भारतीय स्टेट बँकपर्यंत चोरीचा प्रयत्न यशस्वी होतो. लगेच बस थांबवून खाली उतरून पळ काढते. तेवढ्यात कंडक्टर यांच्या लक्षात आल्याने त्या चोरट्या महिलेचा शोध घेतला असता ती महिला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात आढळून आली.
हे बघा, ही पिशवी हिच्यावरती होती, ही पिशवी खाली होती.
हां, हां.
तर ही पिशवी सरकून सन चैन उघडली माझी. म्हणलं, चैन उघडी आहे बरं, तेवढ्यात हे भाऊ बोलले की तुमचं पाकिट वगैरे पहा म्हणलं, तेव्हा पाहत होती मग मी. इथंच बसली होती ती. आणि ती अशी करे, सरका, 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 मला चिवडा घ्यायचा आहे, काकडी घ्यायची आहे. मग तरी मी एकदम खिजावली तिच्यावर.
हां, हां.
म्हणलं, तू बसली तेव्हाची काय वटवट करते म्हणलं, आम्ही चिखलीपासून इथं बसले म्हणलं.
एका ठिकाणी चोरलेले पैसे लपवून देते. स्थानिकांनी त्या महिलेला पकडून नवापूर पोलीस ठाण्यात दाखल केले. वापी जळगाव बस सहित प्रवासी पोलीस ठाण्यात दाखल होऊन चोरट्या महिलेला पोलिसांच्या ताब्यात देतात. महिला पोलिसांनी तिची कसून चौकशी केली. तिच्याकडून मिळून आलेले पैसे महिला प्रवासी यांना परत केलेत.
मंदाबाई बाडू चौधरी.
कुठून कुठे जात होते तुम्ही?
चिखलीतून जळगाव.
हां, काय झालं बसमध्ये?
ती बाई नवापूरवरून बसली, इथं उतरली, त्या चैन उघडी दिसली. मग हे भाऊन ते सांगत की बा तुमचं पाकिट तपासा म्हणे, तर तिच्यात नाही होतं, तपासलं तर.
किती पैसे होते?
एक 20,000 रुपये होते आणि एक 13,500 का असं काही होते.
मग तुम्ही पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली का?
हो, दिली.
महिलांनो, बसमध्ये प्रवास करताना काळजीपूर्वक प्रवास करावा. आपल्या आजूबाजूला कोण बसले आहे याकडे देखील लक्ष द्यावे. मौल्यवान सामान काळजीपूर्वक ठेवावे. दागिने आणि पैशांची चोरी होणार नाही याची काळजी घ्यावी.
वापी जळगाव बसस्टँडवरून निघाली ती. निघताना त्याच्या या मावशी होत्या त्या, त्याच्या बाजूला एक बाई बसली. त्याच्यानंतर ती फक्त स्टेट बँकेच्या पुढे पुढे गेली. त्याच्यानंतर ती बाई म्हणे, "मला उतरायचं आहे." ती उतरली तर तिने त्या मावशीचा पर्स चोरला आणि ती लय पळत निघाली. पळत निघाली ती मार्केट कमिटीचं जे ढोरं गुरं बांधता त्या साईडला ती गेली. आमचे काही मित्र पुढे गेले, आम्ही तिकडं गेलो. आम्ही तिकडं जाताना ती बाईला बघितलं तर त्याच्या माणसाला विचारलं की, "बाई, तुमच्याकडे काम करते का?" ती म्हणे, "नाही" म्हणे. मग या हिशोबाने ती आम्हाला बघून कचऱ्याकडे गेली, तर तिथं तिने पैसे लपवले. त्या मी बघितलं, लगेच मी या मावशींना घ्यायला आलो. मावशी म्हणतात, "चला, ती बाई सापडली." ती बाईला आम्ही मग पकडून दिलं त्या मावशींच्या ताब्यात दिलं.
किती पैसे होते?
45,000 रुपये होते. त्याच्यातनं पॅकेटामधून तिने केव्हा पैसे काढले ते कोणाला समजले नाही. पहिले 32,000 मिळाले, लगेच इथं पोलिसांनी चौकशी केली तर ते बाकीचे पैसे सापडले त्या बाईचे.
मग तिला आणलंय का पोलीस ठाण्यात?
पोलीस स्टेशनला आता जमा केले. पोलीस स्टेशनला लेडीज पोलीस तिची चौकशी करताय.
सदर बसमधील चोरी कंडक्टर यांच्या सावधगिरीने चोरट्या महिलेचा पर्दाफाश झालाय. कंडक्टर यांचे सर्व प्रवाशांनी कौतुक केले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.